हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार. तर तिसऱ्या गुरुवारची मी आज तुम्हाला माझ्या घरची देवपूजा जी आहे, लक्ष्मीपूजन आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मी दोन गुरुवार तुम्हाला शेअर नाही करू शकली पूजा, तर आज ते करताय. तर तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पूजा बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर तिसऱ्या गुरुवाराची आज मला करायची होती लक्ष्मीची पूजा. तर मी आज सकाळी सकाळी पहाटे पहाटे उठले आणि सर्व आपली सकाळची कामं आटोपून घेतली. मुलांचे डबे वगैरे, सकाळी जरा घाईच असते मुलांच्या शाळेची. तर आधी स्वयंपाक बनवला, डबे पॅक केले आणि त्यानंतर मग परत घराची एकदा क्लिनिंग करून घेते मस्तपैकी. छान स्वच्छ असं घर झाडून घेतलं आणि पुसून घेतलं. पूर्ण घर झाडून पुसून काढलं. आणि खूप थंडी आहे सकाळी, थंडीमध्ये जे कामं करतो ते असे अर्धवटच कामं होत आहे. तर मग काही राहिलेले कामं आहे ते आता मी हळूहळू जशी जशी ऊन तापत आहे तसे तसे पूर्ण कामं वगैरे करून घेतले. छान असं घर वगैरे स्वच्छ झाडून घेतलं. पूजा म्हटलं की घराची स्वच्छता खूप महत्त्वाची असते, कारण पूजेने वातावरण कसं घरातलं मस्त सुगंधमय असं छान प्रसन्न वातावरण पाहिजे आपल्याला देवपूजा म्हटलं की. तर मग मी सगळ्या याचं घर स्वच्छ करून घेतलं, झाडून पुसून घेतलं. त्यानंतर दरवाजावर पण खूप धूळ बसलेली होती, तर मी पाण्यामध्ये हळद आणि मीठ लिंबू टाकून ग दरवाजे पण छान पुसून घेतले स्वच्छ. आणि त्यानंतर देव आपला दरवाजाचा उंबरठा पण स्वच्छ पुसला. आणि त्यानंतर आता इथे मस्तपैकी हळदीचं लेपन करते उंबरठ्याला. याआधी मी लेपनामध्ये काय काय टाकते हे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखव सांगितलं आहे. तर आता इथे मस्तपैकी छान हळदीचं लेपन करून घेते. पूजा म्हटलं की सण म्हटलं की आपल्याला आणि गुरुवार दिवशी तर आवर्जून आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं असते. तर खूप दिवसांनी मी माझ्या उंबरठा पूजन तुम्हाला आज शेअर करत आहे. तर इथे मस्तपैकी पूर्ण हळद छान चम्मचने मी उंबरठ्याला लावून घेतली, मस्त व्यवस्थित लागते चम्मचने लावली की हातापेक्षा. तर इथे थोडी थोडी करून मी पूर्ण हळद मस्त उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आता मस्त कोवळी कोवळी सकाळची ऊन पण पडलेली होती, तर मस्त उन्हीमध्ये पण काम करायला चांगलं वाटते, कारण आता थंडी खूप आहे, खूप प्रमाणात थंडीच असं थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर सकाळी तर थंडीचं खूपच प्रमाण वाढल्यामुळे थ सकाळी सकाळी उठण्याची इच्छा पण होत नाही.
तर खूप कंटाळा येतो सकाळी सकाळी उठायचा, तरी पण आपल्याला कामं असतात महिलांना, तर सकाळी उठावंच लागतं. तिकडे थंडी असो की काही असो, कडाक्याची थंडी असली तरीही आपल्याला आपलं जे कामं आहे ते चुकत नाही. तर मग मी सकाळी पाचला उठून सर्व घरातले कामं वगैरे आवरून घेते आणि मी स्वतःला पण रोज एक तास देते वर्कआउट वगैरे करणं आणि माझं डेटॉक्स ड्रिंक वगैरे घेणं. त्यानंतर मग मुलांचा डब्बा बनवायचा असतो मुलांसाठी. मुलगी शाळेमध्ये जाते सकाळी, तर त्या दोघींचाही टिफिन बनवणे, असे सर्व सकाळचे माझे कामं आटोपून घेतले. मम्मीचा पण टिफिन वगैरे दिला आणि त्यानंतर आता मी निवांतपणे मस्तपैकी आज माझी देवपूजा चालणार आहे. तर इकडे मी आता हळदीचं माझं लेपन होत आलं आणि त्यानंतर उंबरठ्याची पूजा पण करून घेणार आहे. तर त्यासाठी बाजूनं मी आरती काढून ठेवलेली होती. छानपैकी मस्त दिवा कापूर, तर अशी आरती पण काढून ठेवली उंबरठ्याचं पूजन करायला, लक्ष्मीचं पूजन करायला. तर हे बघा, अशा प्रकारे मी छान असं उंबरठ्याचं पूजन करून घेतलं, मस्त आपलं हळद लावून घेतली उंबरठ्याला. तर इथे देवाचे भांडे पण घासून घेतले आणि देव पण स्वच्छ घासून घेतले होते. गुरुवारी पूजा म्हटलं तर चला म्हटलं आज छान पहिले आधी देवाची क्लिनिंग करू, मंदिर वगैरे छान स्वच्छ असं पुस पुसून घेतलं आणि देवपूजा पण करून घेतली. आणि देवपूजा केल्यानंतर तोपर्यंत उंबरठ्याची हळद वाळू दिली आणि छान अशी दारामध्ये रांगोळी काढून घेतली, दोन्ही बाजूनी लक्ष्मीचे पावलं काढून घेतले आणि आता करत आहे उंबरठ्याचं पूजन. तर इथे अशा प्रकारे मी उंबरठ्याचं पूजन करते. छान पाच असे कुंकाचे हळदी कुंकाचे बोटं पण लावून घेतले आहे इथे उंबरठ्याला आणि धूप दीप अशी साग्र संगीत अशी मस्तपैकी पूजा केली आहे इथे उंबरठ्याची. आणि बघा आता हे असं आपण काही सणवार असला किंवा उपवास असला तर त्या दिवशी ना घर खरोखर खूप घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि वातावरण खूप असं प्रसन्न असं वाटते. तर मस्तपैकी मी छान असं धुपाचा सुगंध इथे घरामध्ये दरवळलेला आहे, मला खूप छान वाटत आहे असं. तर तुम्ही पण करताना मला नक्की कमेंटमध्ये सांगा तर तुम्ही कशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवाराची पूजा करत असता. तर इथे मी थोडक्यातच माझी मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा तुम्हाला दाखवलेली आहे. तर हे बघा इथे पूजा केली, आता धूप दीप वगैरे ओवाळून घेते उंबरठ्याला. म्हणजे उंबरठ्याचं पूजन म्हणजे लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये येण्यासाठी निमंत्रण देणे आहे. तर आता लक्ष्मी माता घरामध्ये यायला लक्ष्मीच्या स्वागताची मी इथे अशा प्रकारे तयारी केलेली आहे. आता मी लक्ष्मीपूजन पण करून घेणार आहे. छानपैकी कळस वगैरे मांडून लक्ष्मीचं पूजन पण करून घ्यायचं आहे. आणि स्वयंपाक पण आहे बराचसा, कारण गुरुवारचा गुरुवार म्हटलं की सगळा स्वयंपाक येतो आपल्याला. तर इथे बघा अशा प्रकारे मी लक्ष्मीपूजन आणि देव देवपूजा पण करून घेतली. ही आहे माझी आजची देवपूजा.
छान वाटत आहे ना घरामधलं वातावरण, प्रसन्न असं देवपूजा केली की मस्त वाटते. तर हे बघा, हे आहे माझं छोटंसं देवघर. आणि इथे आता स्वयंपाक पण झालेला आहे. स्वयंपाकामध्ये डाळ, कढी आणि इथे चपात्या पण करून घेतलेल्या आहे. एका साईडला चपात्या बनवून घेतल्या. इथे आलू आपली गोबी आणि तुरीच्या दाण्याची भाजी बनवली, भात बनवून घेतलेला आहे. थोडेसे पापड पण तळून घेतले, कारण नैवेद्याचं ताट पण मला तयार करायचं होतं. तर इथे थोडेसे भजे काढून घेतले आणि गोडमध्ये बनवली होती मी शेवड्यांची खीर. तर अशा प्रकारे माझं देवीचं ताट झालेलं आहे तयार. तर हे बघा, छान असा स्वयंपाक बनवला आणि मस्तपैकी देवीला नैवेद्य पण दाखवलेला आहे, दाखवायचं आहे. इथे वरण भात वगैरे सर्व, भाजी वगैरे, कढी आणि सर्व हे आता इथे देवाजवळ आरतीचं ताट, नैवेद्याचं ताट ठेवून घेते. तर इथे आता हे बघा, असं नैवेद्याचं ताट ठेवून घेतलेलं आहे मस्तपैकी. तर इथे खिरीमध्ये पण छान अशी खीर पण बनवलेली आहे वाटीमध्ये. हे बघा, या सर्वांनी जेवण करायला. तर आता मी देवीची पोथी वाचून घेते, पूजा करून घेते देवीची. पूजा झाली आणि आता माझी पोथी वाचत आहे मी.
नमः श्री महालक्ष्मी देवी नमः श्री ओम क्लूम ओम धनदधना देहि माम ओम धनदाय नमस्तुभ्य निधी निधी पद्मादि दीपायच्चः भवन्तु तत् तत्त्वप्रसादान्त मे धनधान्यादि संपदः. ध्यानी मनी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती ती होती एक वैश्याची बायको बस होती. नवऱ्या नव चला तर मग मी आता माझ्या आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.